काळेभोर, लांब सडक, दाट, स्मूथ अँड सिल्की केस सर्वांनाच आवडतात, पण आजकाल केस गळतीचं प्रमाण वाढलेलं आहे. अवेळीच केस पांढरे होत आहेत, त्यासोबतच केस वाढत देखील नाहीत. तर यावरती मी असे घरगुती दोन उपाय घेऊन आलेली आहे ज्यामुळे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि बघू शकता माझ्या आईचे केस या वयातही किती काळेभोर आहेत, स्मूथ अँड सिल्की आणि दाट लांब आहेत, कारण की ती कोणतंही केमिकल वापरत नाही. घरातीलच काही नॅचरल नैसर्गिक वस्तूंचा उपयोग करून ती केसांना अशा प्रकारे निरोगी बनवते. यामुळे पांढरे केसही हळूहळू काळे व्हायला लागतात. मला देखील खूप छान याचा रिझल्ट मिळालेला आहे. तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे कसुरी मेथी. ही तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. मेथी दाण्याचा वापर तर आपण वेगवेगळ्या प्रकारे केसांवरती नेहमी करतच असतो, त्याचेही भरपूर फायदे आहेत. पण कसुरी मेथी वापरण्याचे देखील केसांवरती खूप फायदे आहेत आणि याला दोन पद्धतीने वापरता येतं. दोन्ही पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जी सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही याचा वापर करू शकता. कसुरी मेथीमध्ये आयरन आणि कार्बोहायड्रेट असतात जे आपल्या केसांना मजबूत करतात, त्यासोबतच केस स्मूथ अँड सिल्की करतात. आणि आपल्या जर स्काल्पमध्ये डॅन्ड्रफ होत असेल किंवा खाजवत असेल तर ते देखील कमी करण्याचं काम कसुरी मेथी करते. बघू शकता मेथी दाणे तर आपण नेहमीच वापरतो, पण आज आपण मेथी दाण्याचा वापर न करता कसुरी मेथी वापरणार आहोत. अगदी स्वस्तात किराणा मालाच्या दुकानात भेटते, त्यासोबतच प्रत्येक घरी आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी याला वापरतच असतो. आणि इथे आपल्याला जास्त नाही, तीन ते चार चमचे फक्त लागणार आहे. आणि त्यासाठी इथे मी समप्रमाणात याला असं दोन भागामध्ये काढून घेत आहे, म्हणजे दोन चमचे आपण अगोदर वापरणार आहोत आणि दोन चमचे नंतर. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता दोन चमचे कसुरी मेथीमध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि इथे हे पाणी घालून तुम्ही रात्रभरासाठी भिजवत ठेवू शकता आणि सकाळी जरी वापरलं तरी चालेल. पण तुमच्याकडे जर वेळ नसेल किंवा तुम्ही हे करायचं विसरलात रात्री, तर सकाळी काय करायचं जेणेकरून हे इन्स्टंट आपल्याला वापरायला मिळेल. त्यासाठी आपल्याला इथे एक ग्लास कसुरी मेथीमध्ये पाणी घातलेलं जे पूर्ण मिश्रण आहे ते टाकायचं आहे एका भांड्यामध्ये. आणि लक्षात ठेवा, याला फ्रेश बनवा आणि फ्रेश वापरा, जेणेकरून याचा जास्त फायदा होतो. फ्रीजमध्ये ठेवून याला तुम्ही दोन तीन दिवस वापरू शकता, पण फ्रेश बनवल्यात तर अजूनच जास्त लवकर फायदा मिळेल. आणि याला आपण गॅसवरती असं उकळी येईपर्यंत छान गरम करून घेणार आहोत. दोन तीन वेळा छान यामध्ये उकळी येऊ द्यायची, जेणेकरून या कसुरी मेथीचा अर्क पूर्ण पाण्यामध्ये उतरतो आणि पाण्याचा कलर अशा प्रकारे बदलतो. आता यामधून खूपच छान सुगंध येत आहे, जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे कसुरी मेथीचा खूप छान सुगंध येतो. आणि इथे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता बघू शकता एक ग्लास पाणी हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर याला गरम वापरायचं नाही, कधीही केसांवरती कोणतीच गोष्ट गरम वापरायची नाही. कोमट वापरू शकता, पण अगदी कडक गरम वापरल्यामुळे आपले जे केसांची मुळं असतात ती नाजूक असतात, डॅमेज होतात आणि त्यामुळे केसांच्या समस्या होतात. गरम पाणी देखील केस धुण्यासाठी अजिबात वापरायचं नाही. तर आता हे कसुरी मेथीचं पाणी आपल्याला यामध्ये दोन वस्तू घालून वापरायचं आहे. तर त्या दोन वस्तू आहेत, शॅम्पू आणि थोडंसं कोकोनट ऑइल. शॅम्पू इथे तुम्ही रेग्युलर जो आपला केस धुण्यासाठी वापरतात तो वापरू शकता किंवा यामध्ये शॅम्पू न घालता देखील तुम्हाला वापरता येईल जर तुम्हाला याला असंच केसावरती लावायचं असेल तर. कारण की शॅम्पू मी यासाठी लावत आहे कारण की आपण तीन चार वेळा आठवड्यातून शॅम्पू लावतो आणि केस धुतो तर ते केसही धुणं होईल आणि हे लिक्विडही आपल्या केसांवरती लागेल. पण शॅम्पू जर घालायचा नसेल तर मिश्रण तुम्ही अगदी सिरम सारखं लोशन सारखं केसांवरती लावू शकता. केसांच्या मुळांशी लावा आणि त्यानंतर दहा मिनिटांनंतर केस धुवून टाका. पण यामध्ये मी शॅम्पू घालून थोडंसं कोकोनट ऑइल घालून केस धुण्यासाठी अशा प्रकारे वापरते. बघू शकता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे केस धुवून देखील या पाण्याने दाखवत आहे. खूप छान लवकर याचा रिझल्ट मिळतो. यानंतर पहिल्याच वेळेस तुम्हाला जाणवेल की केस स्मूथ अँड सिल्की होत आहेत, हळूहळू डॅन्ड्रफ निघून जातो. त्यासोबतच केसांमध्ये जर खाज सुटत असेल तर ती देखील कमी होते. आणि केस वाढीसाठी किंवा केस काळे व्हावे यासाठी आपण जी कसुरी मेथी दोन चमचे काढून ठेवलेली आहे त्याचा वापर करणार आहोत. पण बघू शकता अशा प्रकारे केसांवरती आपल्याला लावायचा आहे. पाच मिनिट लावून हळूहळू याला केसांवरती चोळून घ्या, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढा आणि हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा करायचं आहे. यानंतर आपल्याला दोन चमचे काढलेली कसुरी मेथी घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण इथे घेणार आहोत कढीपत्ता. या दोन्ही पद्धती एकमेकाला पूरक आहेत, म्हणजेच एक वापरली आणि दुसरी नाही वापरली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे शक्यतो दोन्ही वापरा, जेणेकरून कसं एक तर काय आपण बनवून वर्षभरासाठी टिकून ठेवू शकतो, पण आठवड्यातून तीन वेळा करताना जे कसुरी मेथीचं आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते तयार करा, म्हणजे आपलं काम झालं. तर इथे आता कढीपत्ता मी घेतलेला आहे. कढीपत्ता देखील आपल्या केसांना काळं करण्यासाठी खूप मदत करतो, केस दाट होतात आणि केस गळती कमी होते. त्यासोबतच इथे आपल्याला घ्यायचं आहे तेल. तुम्ही रेग्युलर तुमचा तेल जे केसांना लावतात तेच इथे घ्या, दुसरं घ्यायची गरज नाही. जसं की कोकोनट ऑइल किंवा आजकाल बाजारामध्ये वेगवेगळे तेल मिळतात, तर त्यापैकी कोणतंही तेल तुम्ही घेतलं तरी चालेल. साधारण आपल्याला इथे अर्ध वाटी तेल घ्यायचं आहे, ते गॅसवरती गरम करायचं आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सुरुवातीला कढीपत्ता. कढीपत्ता टाकून थोडंसं आपण याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. निरोगी केसासाठी अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे की पौष्टिक आहार. लाईफस्टाईल देखील हेल्दी असावी, जेणेकरून केसांवरती त्याचा प्रभाव होतो. कारण की खूप जास्त ताणतणाव असला की केस गळती होते, कारण की आपल्या शरीरामध्ये तसे बदल होतात किंवा जास्त बाहेरचं खाल्लं किंवा पौष्टिक आहार घेतला नाही त्यामुळे देखील शरीरामध्ये काही कमतरता होते, त्याचमुळे केस गळती देखील होते. तर हे देखील केस गळती किंवा केसांच्या समस्येसाठी कारण आहे, त्यामुळे या गोष्टींकडे देखील काळजी घ्या आणि त्यासोबत हे gharguti upay करा, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. कढीपत्ता यामध्ये थोडा गरम झाला की त्यानंतर यामध्ये मी टाकलेली आहे कसुरी मेथी आणि आता या दोन्ही वस्तू आपल्याला यामध्ये व्यवस्थित काळ्या होईपर्यंत गरम करून घ्यायच्या आहेत. हे लक्षात ठेवा, जर तुम्ही याला व्यवस्थित गरम केलं नाही, याचं टेम्परेचर योग्य ठेवलं नाही तर यामध्ये आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या तेलाला खराब करू शकतात.
काही दिवसानंतर यामध्ये फंगल्स होऊ शकतं, त्यामुळे व्यवस्थित याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तेल तुम्ही भरपूर एकदाच बनवून ठेवून वर्षभरासाठी देखील वापरू शकता. तर इथे आता बघा या वस्तू छान अशा काळ्या कुट्ट झाल्या की आपण गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपण याला गाळून घेणार आहोत. आता मी याला गरम गरमच गाळून घेत आहे, कारण की काय होतं, थोडंसं हे थंड झालं की यामध्ये जे तेल आहे त्यामधल्या वस्तूमध्ये जाऊन बसतं आणि ते पूर्णपणे आपल्याला बाजूला काढता येत नाही. त्यासाठी मी याला असं गरमच गाळून घेत आहे, म्हणजे यामध्ये आपलं तेल वाया जाणार नाही. आता हे तेल कधी कुठे कसं वापरायचं ते देखील आपण बघणार आहोत. या तुम्हाला तेलामध्ये मेथीदाणे जरी टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, गरम तेल जेव्हा होत होतं तेव्हा, कारण की मेथीदाण्याचे देखील भरपूर फायदे आहेत. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही याऐवजी मेथीदाणे वापरा. जिथे जिथे आपण कसुरी मेथीचा वापर केलेला आहे, जसं सुरुवातीला मिश्रण बनवताना आणि आता तेल बनवताना, त्या ठिकाणी तुम्ही मेथीदाण्याचा उपयोग करू शकता. आणि इथे आता हे तेल मी असं काढून घेतलेलं आहे, पूर्णपणे यामधून तेल निघालेलं देखील आहे. याला आपण फेकून देणार आहोत. आणि तुमचे जर केस आत्ताच पांढरे व्हायला सुरुवात झाली असेल तर तुम्ही हे तेल लगेचच वापरायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला लवकर याचा रिझल्ट मिळेल. आणि त्याचसोबत घरामधील लहानांपासून मोठ्यांपर्यंत या तेलाचा किंवा मिश्रणाचा उपयोग कोणीही करू शकतं, कारण की हे नॅचरल आहे, यामध्ये कोणतंही केमिकल नाही. आता हे तेल आठवड्यातून आपल्याला तीन वेळा लावायचं आहे. एकतर केस धुण्याच्या दोन तीन तास अगोदर लावा किंवा रात्री लावा, केस सकाळी धुवून टाका. केसांच्या मुळाशी केसांवरती व्यवस्थित लावायचा आहे, जेणेकरून पूर्ण याचा रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.